दुर्वास ऋषी म्हणजे शापून भस्म करून टाकायचे मनाविरुद्ध घडलं की, त्यामुळे फार जवळ करायचेच नाहीत लोक त्यांना. ते ऋषी आले द्वारकेमध्ये, म्हणले कृष्णा मला तुझी द्वारका नगरी फिरून बघायची आहे. आणि भगवंतांनी त्यांना रथात बसवलं. मध्यरात्रीच 1:30-2 वाजता म्हणले बसव रथात आणि द्वारका फिरव. म्हणले आत्ता उजाडू दे, म्हणले मग दाखवू. नाही म्हणाले आत्ताच बघायचे, नाहीतर कमंडलू काढीन, पाणी शिंपडेन अंगावर. नाही नाही म्हणले चालतंय. रथात बसवलं, रथाचे घोडे जुंपले आणि स्वतः भगवंत सारथ्य करत बसले. दुर्वास ऋषींना द्वारका नगरी फिरवून दाखवायला लागले. थोडा वेळ चालला रथ आणि म्हणाले कृष्णा थांब, ते घोडे बाजूला कर. म्हणले घोड्यांची काय गरज आहे? मग म्हणले रथ चालणार कसा? अरे तू आहेस ना. ऋषी होते, गृहस्थाश्रमी होते भगवंत, ऋषींचा अनादर करून चालणार नाही, अतिथीचं स्वागत केलंच पाहिजे, मान राखलाच पाहिजे. तू म्हणाले घोड्याच्या जागी उभा राहा, तू रथ हाक. झालं, घोडे बाजूला केले. अनंत कोटी ब्रह्मांड नायक द्वारकाधीश परमात्मा रथाचं जू मानेवर घेऊन चालायला लागला. ऋषी मागे बसलेत. काही अंतर रथ चालून गेला. म्हणले कृष्णा थांब, नाहीतर कमंडलू काढतो. थांबले भगवंत. म्हणले दुसरी बाजू रिकामी आहे. मग म्हणले मग काय करू? रुक्मिणी कुठं आहे? झोपली? उठव तिला, आण. म्हणले. भगवंत म्हणले नको, माझी रुक्मिणी नाजूक आहे. म्हणाले नको तिला, मी नेतो ना तुम्हाला. कृष्णा रुक्मिणीला आण, नाही तर कमंडलू काढेन. झालं, रुक्मिणीला उठवून आणलं. रुक्मिणी आईसाहेब जगत जननी आदिशक्ती दुसऱ्या बाजूला. भगवंत म्हणताय तू नुसतं नाटक कर, मी सगळं नेतो म्हणले, सांभाळतो. आणि रथ बराच पुढे चालत गेला. आदिशक्ती जगन्माता रुक्मिणी आईसाहेब आणि इकडे अनंत कोटी ब्रह्मांड नायक जगत चालक अनेकांचा बाप असलेला परमात्मा, दोघ जण रथ हाकतायत. दुर्वास ऋषी रथात बसलेत. कधीही पाघळणार नाही असं हृदय त्यांचं. प्रचंड क्रोधिष्ठ आणि कोपिष्ट असलेले ऋषी त्या क्षणाला काही अंतर चालून रथ गेला आणि दुर्वास ऋषी म्हणतात कृष्णा थांब. अरे रथातनं खाली उडी टाकली, धावत गेले, पाय धरले भगवंताचे. म्हणले तुला इतकं छळतोय मी कृष्णा, तुला राग नाही का रे येत? राग नाही का येत? परमात्मा भगवंत म्हणतात राग येतो ऋषीवर, पण कुठं रागवायचं ते कळतं म्हणाले. मी इथे नाही रागवणार, पण शिशुपालाचे 101 अपराध भरेपर्यंत माझं काउंटिंग चालू होतं. 91, 92, 93, 94, 99, 100 आणि 101व्या अपराधाला सुदर्शन चक्र काढलं आणि धडा वेगळं मस्तक केलं राजसूय यज्ञामध्ये. रागवायचं कुठे हे आम्हाला कळलं की आमचे प्रपंच सुखी झाले. विठ्ठल. आणि असे संत भगवंताचं अनुकरण करतात, त्याच्या गुणांची कास धरतात, त्याच्या गुणांचं संकीर्तन करतात. म्हणून भगवंताचे सगळे गुण संतांकडे असतात. म्हणून उत्तम सेवनसी तळकंठासी पुष्टिकांती तैसी दिसेवरी. म्हणून तुकोबाराय पांडुरंगाला सांगतात, आपल्या स्वतःला सांगतात की मला त्यांच्यासारखं झालं पाहिजे. कुणासारखे? अमृतासारख्या संतांसारखं मला जीवन मिळू दे. जसं चंदन वृक्षाच्या सहवासात आल्यानंतर बाकीची झाडं सुद्धा चंदनाचा सुगंध देतात, तसं माझं जीवन अमृतासारख्या संतांच्या सहवासात गेल्यानंतर माझंही जीवन अमृतासारखं मधुर होईल.